सुंदरी ग भुल पडली ग मनाला, सुंदरी ग भुल पडली ग मनाला, सुंदरी ग भुल पडली ग मनाला, सुंदरी ग भुल पडली ग मनाला.
कुणाची ग कुठे गडी नाजूक नकरा, कुणाची ग फुल गडी
नाजूक नकरा सुंदरी ग भुल पडली ग मनाला, सुंदरी ग भुल पडली ग मनाला, सुंदरी ग भुल पडली ग मनाला. पाहुणा हे आता हे
माझ्या मनाला भूल पडली हिला पाहिल्यापासून.
भोल पडल्यापासून हिनं जी सिंधवाडी जी सोडली आहे, आठ दिवस घरला नाही, आठ दिवस घरलाच नाही.
माणूस हा आठ दिवस करला नाही.
तुला काय ना, आता माझं बी झालं, मला बी भूल पडली होती.
काय
कुणाची
काय भूल पडली काय म्हणतो
काय
कुणाची पडली आहे?
तू? काय म्हटला की भूल पडली?
काय पडले तुमचे?
बोल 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 तुम्ही काय
मला बी तसं पडल्याने वाटायला लागलं.
पडल्यावर वाटायला लागलं नाही, गारव्या झाले ती आवलं ते.
चला आलाय का नो?
आता काय करू म्हणताय?
बाई, म्हणजे तुम्ही कलाकार माणसं आहे.
बोला. हो कलाकार.
वा, आता आम्ही सुद्धा कलाकार माणसं आहे, तेव्हा आम्हा कलाकाराला काही
हा हा
अहो कलाकार गायक एक नंबर आहे.
हा
हा
तुम्ही म्हणताला फार मोठे गायक,
हा हा
तुम्ही म्हणताला पिक्चर मध्ये काम करतात काय?
हा नाही
तुम्ही म्हणताला काय तंबुरा वाजवतात काय?
हा नाही मग काय मग काय करतात?
बँड मध्ये खोळखोळ वाजवतात.
सगळं हेट हेट होतं तेव्हाच म्हणलो होतो, हे काहीतरी सावलात त्यातलीच आहे. बाई, तुम्हाला पहिल्यापासून झालं मला कसं
हा
तुझ्या तुर्तीच्या मर्दाला भारी डा, तुझ्या
सुरतीची आवड मला भारी.
झोप लागली ना रसारी गरमी नजर तुझा
ही तू लागला मला भारी.
गरमी नजर तुझा
ही तू लागला पाहुणं
झोप लागेनारा सारी करमेना जरा तुझा हेतू लागला मला भारी.
माझ्यासाठी झोप लागना.
हो.
तुम्हाला काय काय आता म्हणावं?
काय झालं काय?
नका सुरत न्याळू माझी सारी, नका सुरत न्याळू माझी सारी.
आता
सासू सासरा हे घरी, सासू सासरा हे घरी, पतीशी डाबरी, मला बघू नका वेळ सारी. सासू सासरा हे घरी, पतीशी डाबरी, मला बघू नका वेळ सारी. पाहुणं अहो मला नवरा आहे, मी काय मोकळी आहे का? मला नवरा आहे, सासू सासरे आहेत, दीर आहेत,
काय सांगताय?
नवरा आहे तुम्हाला?
नंदा आहेत, जावा आहेत.
नवरा आहे?
नवरा आहे आणि हा माणूस काय पण बोलतोय.
काय अक्कल आहे का ते बाय? काय मोकळे गुंतलेली बाय आहे आणि त्या बायला कशी काय बी प्रेमाचं बोलल्यावर चालेल का?
अरे मग काहीतरी समजूत काढा ना. मग
आता त्याला नवरा आहे म्हणल्यावर आपला जिता जाऊ देतील का त्यांना?
अरे मग त्यासाठी काहीतरी मार्ग काढा ना.
लाज वाटते का बोलायला?
आता मार्ग काढा, मार्ग काय काढायचा?
हा? आता माझा नवरा मला नांदवल का? ही असल्या गोष्टी बोलायला लागलाय तो
हो, नवरा आहे म्हणल्यानंतर अशा गोष्टी चालत नाही त्या.
चालत नाही तो.
त्याला काय अक्कल आहे? प्रेमाच्या भा- भावनेत बोलले होते.
नाही चुकीचं आहे.
नाही चुकीच आहे, पण त्यातनं मार्ग आहे की तुम्ही तर का नाराज झालाय?
त्यातनं मार्ग आहे.
तर हा असल्या काही गोष्टी नवऱ्याला सांगून करायच्या होत्या.
काय मार्ग आहे? हे नालाय का? असल्या गोष्टी नवऱ्याला सांगून काय? ए, नवऱ्याच्या माघारी करते, ए?
तुझ्या आईचा नाला, तुझ्या अक्कल आहे का तुला?
हा? नालाय कुठला?
नवरा बायला जीवन ठेवेल का?
माझ्या परपंचाचं वाटोळ करायला आली तुझं.
नाही का त्यांना आंब्याशिव म्हणतोय, असल्या गोष्टी नवऱ्याला सांगून करायच्या.
काय करावं काय? हा?
तुझ्या आईचा नाला का असल्या गोष्टी नवऱ्याच्या माघारी करायच्या.
ए बाद्या, ए बाद्या, राहू दे राहू दे, बाद झालं की आता थंडी बघ.
बालम लगा धोका माणूस आहे लगा ते.
हा
तुला अकलीचा भाग आहे का?
काय मारतं म्हणून अर्ध?
अरे आड दडायला लागलात का तिची तलब जिरवायला लागलायस? मग आपण त्याला अक्कल आहे का?
काय करायचं काय?
आपण बायजवळ आलोया, कोणाची जाता कामा नाही.
हा
आता ह्या गोष्टीची वाच्यता करू नका आणि आता उलटू नका ह्याच्यावर.
कंची
उलट कुणाला बोलू नका, उलट कुणाला बोलू नका.
हे शिस्तीने सांगा.
कोण काय म्हणायला लागला?
काय अमृता किराणा भारी का? काय अमृता
अमृता किराणा भारी.
नको. पडला वकिला सपाट.
पडला उकिलाचा पांढरीला लागला त्या चतुर्काला सांगे मंदिरे. पडला उकिलाचा पांढरीला लागला त्या चतुर्काला सांगे मंदिरे. पाहुणं, हा?
तुम्ही म्हणताय ते, पण एकमेकाचं स्वप्न जर पडलं त्या स्वप्नामध्ये भोग दिलेला तो सुद्धा खरा असतो.
म्हणजे स्वप्नात मला भोग दिला ही चुकीच आहे.
हा ते कसं काय
अहो स्वप्नातल्या गोष्टी खऱ्या नसतात.
काय सांगताय?
हो
अहो ह्या गोष्टी खऱ्या आहेत.
नाही नाही, स्वप्नाला गोष्टी खोट्या असते.
ते कसं काय
होय
मुतानं पोट बघलं तरी भरलं तरी बी माणसाला स्वप्न पडतंय.
होय, पण रात्रीच मला सपन पडले.
का हो, पडलंच काय?
आणि मग हा तर मला म्हणलं मी रुपया कष्टाचं गेलो झोपायला
सांग की मग.
हा
आणि पडलं पडलं मला सपन पडलं.
काय सांगतोय?
तर रुपया मी एका ठिकाणी झोपलेलो आणि स्वप्नात उठलो की आणि आमच्या शेतात जाऊन बांध खांदायला लागलो.
आणि मग रातचं स्वप्न, आणि मग
स्वप्नात बांध खांदता खांदता सोन्याचा हांडा लागला मला.
अरे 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 तुझं लागा नशीबच उघडलं की.
आता म्हटलं रुपया ह्यातनं मी वाटणी द्यायला लागणार.
मग
मग रुपयाला न सांगता मी काय केलं, आता हांडा खांदा घेऊन घराच्या वाटून लागलो पळायला.
आणि मग
त्या हांड्याला खांदताना कुदळीचा शेंडा खाली बोडात लागलेला, त्याला पडलं होतं भोक.
हा
त्या भोकातनं एक एक सोनं लागलं खाली गळायला.
अरे मग तुला वाटलं देवाने दिलं आणि कर्माने नेलं.
आयला म्हणलं देवान दिलं कर्मान नेलं. म्हणून मी काय केलं, जिथून सोनं गळत होतं का नाही तिथं असं मधलं बोट लावलं, सोनं खाली पडून जागा म्हणून बघतो ते रुपयाच्या ढोंगणातच बोट आहे.
हा म्हणजे सोनं खाली पडू नये. आईला बरोबर आहे.
तरी म्हणतोय सकाळपासून गाडीवर का बसाय नाही मला असले लागा सपान सपान.
काय माझं सपान तसं नाही, खरं आहे सपान,
हा
पाहुणं, आय स्वप्नातल्या गोष्टी खऱ्या नसतात, मी सांगते ना, ऐका.
पण हे कधी पडल्यानंतर खरं आहे. हा सांग.
स्वप्नाची पद्धत आहे न्यारी रा, स्वप्नाची पद्धत आहे न्यारी रा.
नको बोलण्याचं त्यार, नको बोलण्याचं त्यार, नाही होत गरवार, पडला झोपेत हात उरावरी. नको बोलण्याचं त्यार, नाही होत गरवार, पडला झोपेत हात उरावरी. अहो झोपेत जर असा हात उराव जरी पडला तरी स्वप्न पडतं, पण ते स्वप्न खरं नसतं.
नसतं, खरं असतं, पण कधी पडले हो सांगू तुम्हाला.
हा, कधी पडल्यावर खरं होतं सांगा सांगा.
स्वप्न पडलं होता अंधारी गा, स्वप्न पडलं होता
होतं अंधारी.
नव्हता दिवस वार, नव्हता दिवस वार, नको बोलला आभार घे आईना बघा.
बघा शास्त्री, नको बोला बघा शास्त्री.
शास्त्राच्या नियमाने जर बघायला गेलं तर ते स्वप्न खरं आहे, पण ते कधी पडल्यानंतर
हा, म्हणजे वेळ कोणची?
वे म्हणजे इकडे सूर्य उदय झाला नाही, आणि सूर्य उदय झाला नाही म्हणावं तर माणसं हिंडत फिरत होती, आणि त्यावेळेला जे स्वप्न पडतं ते स्वप्न खरं होतं, म्हणजे त्याला तांबट फुटलं पूर्वीच्या काळात म्हणत होती.
हा हा बर, म्हणजे तांबडं फुटताना.
हा, म्हणून त्या कर्त्यानं सांगितलंय, त्या कर्त्याचं नाव सांगतो ऐकून घ्या.
बर सांगा.
ये सुकाय पाक्षर झुरी गा, ये सुताय पाक्षर
धुरीदा अक्षर धुरी
बळी ढोल्याची कोण, बळी आणि
ढोल्याची स्वारी.
आणि बाई असा हा पूर्वीचा तमाशा.
पाहुणं,
आणि पूर्वी
तुम्ही कलावंत आहे आणि मला अभिमान आहे, तुम्ही माझ्या वडिलासारखं आहे, म्हणून मी आज मी तुमचं दर्शन घेणार आहे.
असू द्या, कसा आहे असू द्या देव का बाई, आता हेच कला जिवंत ठेवून बघा,
पैसे जिवंत ठेवा म्हणजे
पण हे कला जिवंत ठेवा म्हणते ती. आता मीच एकटा कुठवर जिवंत ठेवली, सगळी गप बसली. तर असू द्या, तुमच्या आशीर्वादानं जर थोडं चालतंय तर आपलं मी ओढतो येडवाकडे कसं जमल तसं तुमच्या सेवेसाठी.
मी तुमचं
तर तरी बाई हे कला जिवंत ठेवून आपण कार्यक्रम करता याचा मला आनंद आहे.
हा
आणि सर्व ही मुलं सुद्धा काय आवाजाला सुंदर आहे तो
यांचा आवाज नाद करायचा नाही.
चांगली गाते ती.
आवाजाचं माझ्या फोटो बघाय पाहिजे ते.
आवाजाचा फोटो काढते ते.
आले ना आवाजाचे कॅसेट
आवाजाचा फोटो हा
तेच की
गारठ्याची काढली.
काय सांगू नका, जावा
स्टुडिओला जाऊन
मी दर्शन घेणार आहे तुमचं.
घ्या घ्या घ्या. बघा ती माणसं कलावंत कसली आहे ती.
थांबा ना,
या. अरे अरे असं का दोघं
पोट पाणी पिकू दे बाबा.
अहो हे काय चाललंय?
माझा गुरु आहे तो, म्हणून मी दर्शन घेतलं.
हा
तुम्ही का पाया पडला? तुम्ही का पाया पडला?
तुम्ही का पाया पडला?
अहो माझे गुरु आहेत, माझ्या वडिलासारखे आहेत.
तुमच्या वडिलासारखं आहे म्हणून मग काय टेन्शन घेतलंय?
हा? का?
ते माझा सासराच आहे.
नालायक बादशाह बाई.
नाही, ही घरातलं नातं त्याने खरं सांगितलंय.
काय हलकट माणूस आहे.
काय?